नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरतीच्या व्हिडिओसह आपले स्वागत आहे जॉब सारथी मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत एकशे पन्नास जागांसाठी फायरमन पद भरती निघाली आहे. या भरतीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. नोकरीविषयक माहिती, स्पर्धा परीक्षा, चालू घडामोडी, भरती सराव पेपर याकरता आताच आमचे जॉब सारथी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विविध भरतीच्या ऑनलाईन मॉक टेस्टसाठी जॉब सारथी डॉट इन या वेबसाईटला भेट द्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेअंतर्गत पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे फायर स्टेशन येतात त्यामध्ये एकशे पन्नास जागांसाठी अग्निशमन विमोचक म्हणजेच फायरमॅन आणि फायरमॅन रेस्क्युअर ह्या जागा निघालेल्या आहेत. जर आपण दहावा वर्ग पास असाल आणि राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिन्याच्या कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण कोर्स आपला झालेला असेल, तसेच आपल्याकडे M S C I T संगणक कोर्स असेल तर आपण या फायरमन पदाकरता फॉर्म भरू शकता. आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर आपली शारीरिक पात्रता ही पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांची उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर किमान असायला हवी. छाती पुरुषांची एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरायला पाहिजेत. यामध्ये वजन पुरुष आणि महिला प्रवर्गाचं किमान पन्नास किलोग्रॅम असायला पाहिजेत. उमेदवाराची वयोमर्यादा एक जुलै दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तीस वर्षे या दरम्यान असायला पाहिजेत. यामध्ये मागासवर्गीय, अनाथ यांच्याकरता तीन वर्ष वयामध्ये सवलत आहे. खेळाडू यांच्याकरता त्रेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्याकरता पंचेचाळीस वर्षापर्यंत सवलत देण्यात आलेली आहे. या पदाकरता वेतनमान हे सेवन पे कमिशननुसार पे लेवल एस सिक्सचे हे पद असून एकोणवीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या वेतन श्रेणीमध्ये आपल्याला आपल्याला बसवण्यात येईल. आणि अधिकचे जे भत्ते असतील, टी ए डी ए असेल किंवा मग एच आर ए असेल, हे आपल्याला अधिकचे भत्ते यामध्ये लागू राहतील. या पदासाठी परीक्षा शुल्क ही ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी हजार रुपये इतके आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये. माजी सैनिक यांच्याकरता कोणतीही फी यामध्ये आकारण्यात आलेली नाही. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सतरा मे दोन हजार चोवीस किंवा त्याआधी करायचा आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जॉब सारथीमार्फत फॉर्म भरायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण फॉर्म असे व्हॉट्सॲप आम्हाला करू शकता. आपल्याला जॉब सारथीमार्फत ऑनलाईन फॉर्म भरून मिळेल. यामध्ये निवडीचे टप्पे कोणकोणते आहेत तर सी बी टी वन असेल, त्यानंतर शारीरिक मापन चाचणी असेल, त्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी असेल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट, त्यानंतर कास्ट कॅटेगरीनुसार जे सिलेक्शन होईल त्यानुसार आपलं जॉईनिंग होईल. मित्रांनो, आपण शारीरिक मापन चाचणी अगोदर बघितली आहे. आता शारीरिक कार्यक्षमता चाचणी काय असेल हे बघूयात. तर पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धाव धावायचं आहे, त्याकरता तीस गुण आहेत. त्यानंतर जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीवर लावलेल्या शेहेचाळीस पॉईंट चार फूट वरील जे काही उंची असेल त्यावरती ॲल्युमिनियमची शिडी लावलेली असेल ते आपल्याला चढून शिडीने खाल चढायचं आहे आणि उतरायचं आहे. म्हणजे च ही शिडी आरंभ रेषेपासून म्हणजे तिथून आपल्याला स्टार्ट करायचं शिडीपर्यंतचं अंतर हे वीस फूट अंतरावर असेल आणि तिथून तुम्हाला शेहेचाळीस पॉईंट चार अंतर हे वरती जायचं आहे आणि खालती यायचं आहे, त्यासाठी वीस गुण देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पन्नास किलोग्राम वजनाची मानवी जे प्रतिकृती तुम्हाला खांद्यावर घेऊन साठ मीटरपर्यंत अंतर हे धावायचं आहे, त्याकरता वीस गुण देण्यात आलेले आहे. त्यानंतर वीस फूट उंचीपर्यंत आपल्याला रस्सी चढणे आणि उतरणे करायचं आहे, त्यासाठी वीस गुण आहेत. त्यानंतर पुलअप्स वीस करायचे आहेत, त्याकरता दहा गुण आहेत. असे शंभर गुणांची आपली फिजिकल एफिशियन्सी टेस्ट ही पुरुषांची होईल. त्यानंतर जी महिला आहेत त्यांची कशा प्रकारची असेल तर आठशे मीटर the अंतर त्यांना धावायचं आहे, त्याकरता तीस गुण देण्यात आलेले आहेत. यामध्ये सुद्धा महिलांना शिडीवर चढायचं आहे, म्हणजेच जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवर एका खिडकीला शिडी लावलेली असेल आणि तिचा जो कर्ण असेल तो शेहेचाळीस पॉईंट चार फुटाचा असेल. ॲल्युमिनियमची हे एक्सटेन्शन असेल, त्यावरती उमेदवाराला चढायचं आहे आणि उतरायचं आहे. आणि ती जी शिडी असेल तर त्याच्या स्टार्टिंग पॉईंट जो असेल तो वीस फुटावर असेल, तिथून आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, खाली आणि वर असं त्या शिडीवर आपल्याला टेस्ट द्यायची आहे, त्याचे वीस गुण असतील. चाळीस किलोग्रॅम वजनाची मानवीकृत प्रतिकृती खांद्यावर घेऊन त्यांना साठ मीटर अंतर धावायचं आहे, त्याकरता वीस गुण आहेत. त्यानंतर गोळाफेक याकरता दहा गुण, लांब उडी दहा गुण आणि पुशअप किमान दहा आहेत, त्याकरता दहा गुण आहेत. असे महिलांसाठी सुद्धा शंभर गुणांची ही फिजिकल एफिशियन्सी टेस्ट असेल. आता बघूयात की फायरमन या पदाकरता परीक्षेचे स्वरूप कसे असेल. तर ही परीक्षा ऑनलाईन बहुपर्याय वस्तुनिष्ठ प्रकारची असेल, म्हणजेच एका प्रश्नासाठी आपल्याला चार पर्याय असतील, त्यातील एक बरोबर पर्याय असेल. यामध्ये कोणत्याही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम देण्यात आलेली नाही आहे. परीक्षेचा दर्जा हा किमान दहावी किंवा मेट्रिक पास जे काही अभ्यासक्रम असेल त्यावरती असेल. यामध्ये एकूण परीक्षेचा कालावधी हा एकशे वीस मिनिटांचा असेल. यामध्ये किमान एकूण प्रश्न शंभर असतील आणि त्याकरता शंभर गुण असतील, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण याप्रमाणे. किमान पात्रता गुण आपल्याला पुढच्या स्टेपला जाण्यासाठी पंचेचाळीस टक्के गुण घेणे हे आवश्यक आहे. म्हणजे कोणत्याही कॅटेगरीतला उमेदवार असो त्याला किमान पंचेचाळीस टक्के गुण हे घेणे आवश्यक आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये दोन विभाग असेल तर पहिल्या विभागामध्ये आपल्याला जनरल म्हणजेच मराठीचे प्रश्न, इंग्रजीचे प्रश्न, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील आणि दुसऱ्या विभागामध्ये अग्निशमन संबंधीचे प्रश्न म्हणजेच टेक्निकल क्वेश्चन आपल्याला विचारण्यात येतील. आपण पुढे याचं स्वरूप बघूयात. मित्रांनो, मराठीचे पंधरा प्रश्न असतील, त्यानंतर इंग्रजीचे पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न, एकूण साठ गुणांसाठी साठ मार्क्सची हे परीक्षा असेल. त्यानंतर अग्निशमन संबंधीचे जे प्रश्न असतील ते चाळीस गुणांचे असतील, त्यासाठी चाळीस गुण आपल्याला देण्यात येतील. जात प्रवर्गानुसार आणि समांतर आरक्षणानुसार आपण यामध्ये जागा बघू शकता. चार्ट मी दिलेला आहे, त्यामध्ये आपण ह्या जागा बघून तशा पद्धतीने फॉर्म भरू शकता. या भरती संबंधीची जे काही विस्तृत माहिती आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अधिकची माहिती आपल्याला चेक करायची असेल तर जॉब सारथी डॉट इन या वेबसाईटवर आपण भेट देऊ शकता. तसेच या भरती संबंधीचे परीक्षा बुक्स आपल्याला हवे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन आपण हे बुक्स खरेदी करू शकता. या भरतीविषयी आपल्याला आणखी जे काही प्रश्न पडले असतील तर आपण आम्हाला कमेंट करू शकता. निश्चितच आपल्या जे काही प्रश्न पडलेले असतील त्याचा रिप्लाय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. तसेच जॉबसारथी हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.